भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष कोण असणार याची चर्चा दिल्लीतच नाही तर गल्लीत सुद्धा रंगली आहे. प्रत्येकजण त्याचा तर्क देत आहे. कोणी देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात माळ पडणार असल्याचे सांगत आहे. त्यातच एक नवीन बातमी पुढ्यात येऊन पडली आहे. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा यांचा कार्यकाळ संपला आहे, पण अद्याप नवीन अध्यक्षाच्या नावावर मोहोर उमटली नाही. या मुद्द्यावर भाजपची नुकतीच एक उच्चस्तरीय बैठक झाल्याचे समोर आले आहे. या बैठकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी सहभागी झाले होते. लोकसभेतील नाराजी पाहता भाजपने अध्यक्षपदासाठी नवीन खेळी खेळल्याची चर्चा आहे. पक्षाची कमान ओबीसी अथवा महिलेच्या हाती देण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अर्थात अधिकृतपणे कोणतीही माहिती अद्याप समोर आलेली नाही.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.